निपुण अबॅकस मिरज उर्दू हायस्कूल मिरज येथील विद्यार्थी श्रेयस शास्त्री super champion, Soham Mandle super champion, Ahan Nadaf पहिला क्रमांक व आयान इनामदार दुसरा क्रमांक यानं गुलबर्गा इथं झालेल्या Galaxy International National Abacus and Mental Arithmetic Competition स्पर्धेमध्ये आठ मिनिटात दीडशे गणित सोडवून बक्षीस पटकावले. यांचा सत्कार माननीय मितेशदादा पवार, भाजपा मिरज विधानसभा क्षेत्र वैद्यकीय आघाडी व मितेशदादा युवा मंच मिरज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. वरील सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा व आशीर्वाद दिले. यांना पूर्वा पाचोरे, प्रदीप पाचोरे, सारिका लांडगे यांचं मार्गदर्शन लाभले. तसेच आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती युवा नेते माननीय श्री मितेशदादा पवार यांच्या संपर्क कार्यालयात साजरी करण्यात आली. याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय श्री अजितराव घोरपडे यांनी मितेशदादा पवार यांच्या संपर्क कार्यालयास भेट देऊन मितेशदादा पवार यांच्या कार्याची माहिती घेतली, तसेच त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.
Table of sixty three.
Sixty three, one twenty six, one eighty nine, two fifty two, three one five, three seventy eight, four four one, five zero four, five sixty seven, six thirty.
Correct. Good.